Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसीमध्ये तीन प्रकारची लोकं आहेत. अतिशय गरीब, आपापल्या रोजीरोटीत अडकलेले, पिचलेले, दबलेले, त्यांचे जगणे हीच मोठी लढाई आहे. मध्यमवर्गीय यातले बरेच जण. अप्पलपोटे, संधीसाधू आणि लबाड हे सर्वजण आपापली ओळख दडवण्यासाठी अतोनात प्रयत्नशील असतात. बहुधा त्यांना आपल्या आपण ओबीसी असल्याची लाज वाटत असावी. आपण बोललो तर, लढलो तर, फेसबुकला पोस्ट केली तर आपल्याला वाईट टाकले जाईल अशी भीती त्यांना असते. ओबीसींच्या प्रश्नांवर काही लिहिले तर किंवा ओबीसी नेत्यांच्या पोस्टला प्रतिक्रिया द्यायचे सोडा, त्याला लाईक करायलाही हे भेकड भावले घाबरत असतात. राजकारणी, कार्यकर्ते, दलाल. पंचायत राजमध्ये ओबीसी आरक्षणाचा लाभ गेल्या पंचवीस वर्षात लाखो ओबीसी राजकारण्यांना झाला. पण एखादा अपवाद वगळता बाकी सगळे आपापल्या पक्षीय मालकाचे सालगडी असल्याने मालक नाराज होऊ नयेत म्हणून यासाठी लाचार बनले आहेत. ते उघडपणे बोलू शकत नसले तरी खाजगीतही ते ओबीसी लढ्याला पाठिंबा देत नाहीत. एकटे भुजबळ साहेब बोलतायत, लढतायत ओबीसीसाठी, तेच शिव्या खातायत, आपल्याला त्याचं काय? आपण आपलं सुमडीत राहू. या तुम्ही कुठे आहात? नागेश गवळी.